मरा मराठी भाषा दिन. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. जन्मलो या मातीत हाच माझा स्वाभिमान. जन्मलो या मातीत हाच माझा स्वाभिमान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव स्वरांजली रमेश जाधव आहे. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भा आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस म्हणजे मराठी भाषा गी ग मराठी भाषा गौरव दिन म्हणून उत्साहात करीत आहोत. हा दिवस म्हणजे आपले लाडके सर्व आपले लाडके कवी कुसुमाग्रज उर्फ वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांचा जन्म महाराष्ट्राच्या भूमीत झाला. त्यांनी आपल्या असामान्य प्रतिभा, विलक्षण लेखन कौशल्य व शब्द सामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. यांच्या या पवित्र स्मृतीस माझे विनम्र अभिवादन.